नमस्कार, मी शिरूर लोकसभेचा एक मतदार म्हणून आज या म्हाळुंगे पडवळच्या हुतात्मा नगरीतून मी माझं मत व्यक्त करतोय. आत्ता जी आपली लोकसभेची निवडणूक म्हणजे पंतप्रधान निवडण्याची जी निवडणूक आहे, मी मतदारांना एकच सांगू इच्छितो की आपला पश्चिम महाराष्ट्र हा शेतकऱ्याचा आणि शेतीचा हा जोडधंदा असलेला, व्यवसाय असलेला भाग आहे. प्रत्येक शेतकऱ्याने इथं पाठीमागच्या काळात झालेलं शेतीचं आणि शेतकऱ्याचं नुकसान याच्यावरच आपण येणाऱ्या निवडणुकीत मतदान द्यायला पाहिजे. कांद्याचे भाव, आयात निर्यात, शेतमालाचे भाव, ऊसाचे भाव, दुधाचे भाव या सगळ्यांचा विचार करताना शेतकऱ्यांनी मतदान केलं पाहिजे. मतदान
मग आता ने- नेता पाहिजे का अभिनेता पाहिजे?
नेता अभिनेतापेक्षा आम्हाला एक चांगला काम करणारा, आमचा विचार करणारा खासदार पाहिजे. आणि आम्ही कोणाच्या विचाराशी बांधील नाही. आमचं मत आम्ही इथं चव्हाट्यावर सांगणार नाही. मत मतदानाचा अधिकार संविधानाने गुप्त पद्धतीने आपल्याला दिलेला आहे, त्यामुळे आम्ही आमचं मतदान हे गुप्त ठेवणार आहे. तरी पण प्रत्येक मतदाराला मी हेच सांगू शक सांगू इच्छितो की अभिनेता आणि नेत्याच्या मध्ये पडण्यापेक्षा तुम्ही एक चांगला माणूस जो आपल्या शेतमालाला भाव भेटेल, आपला आवाज दिल्लीत गाजवल आणि त्या दिल्लीतून शिरूर लोकसभा किंवा या पुणे जिल्हा पुणे किंवा म्हाळुंगे पडवळ या गावाच्या आपलं जे मतदान आपण ज्या माणसाला देणार आहे, आपलं मत आणि त्याचा आवाज हा एक होऊन आपण शेतकऱ्याच्या दृष्टीने शेतकऱ्याचा विचार करणारा माणूस आपण केंद्रात पाठवला पाहिजे. सत्ता असो नसो, निधी येत जात जातो, पण हे कार्य शेतकऱ्याच्या बाजूने जो माणूस विचार करेल त्यालाच आपण मतदान दिलं पाहिजे.